नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आपण साईनाथ या परिसरात उपस्थित आपण बघू शकतात ओ श्री साई गणेश मित्र मंडळ या ठिकाणी आज इकडे भंडारा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता अकरा दिवसाचा गणपती या ठिकाणी विसर्जन होणार आहे आणि आपल्या बरोबर हे उपस्थित तमाम सर्व इकडचे स्थानिक अ, समाजसेवक आहे, त्याचबरोबर इकडचे स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. नेमका एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे का विसर्जन कुठे करणार, यासाठी आपण या लोकांबरोबरची चर्चा करण्याचा प्रयत्न करू. सध्या आपल्या बरोबर आता उपस्थित संस्थापक आहे, ज्या मंडळाला नेहमी आधारस्तंभ म्हणून आपला कार्यरत असतात, आपल्याबरोबर शेरू शेख यांच्याशी आपण बोलण्यास बरोबर. शेरूजी, काय म्हणाल, कशा आहात तुम्ही, किती वर्षापासून आपला मंडळ चालवत आहे?
आम्ही दोन हजार चारपासून आता हे आमचं बावीसवं वर्ष आहे आणि आम्ही इथे ह्या जीवदानी नगर परिसरामध्ये बावीस वर्ष सगळेजण गुणागोविंदाने एकत्र मिळून व्यवस्थित सा साई गणेश मित्र मंडळातर्फे गणेशोत्सव आपण साजरा करत आलो. जसं आज तुम्ही बघता इथे आम्ही मंडळातर्फे भंडारा ठेवलेला आहे आणि सगळी एरियातली सगळी माणसं इथे येऊन मंदिराचा प्रसादाचा लाभ घेतात.
पण आता एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे की प्रशासनाने आपल्याला नकार दिलेला आहे, तलावात गणपती विसर्जन होणार नाही, तुम्हाला थेट विरार पश्चिमच्या जेटीवरती जायला लागेल. तर कशा प्रकारे आता मशकत करणार आपण?
सर, तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे आणि आम्ही प्रशासनाची मान्यता राखून त्याच्या व्यतिरिक्त आमच्या इथे जी एवढी मोठी जी घटना झालेली आहे आमच्या बाजूलाच, त्यामुळे आम्ही ह्यावेळी इथे ज्या गणेशोत्सव हा एवढा थाटामाटात न साजरा करता सौम्यरित्या सा सादरीपणाने साजरा करतोय आणि गणेशोत्सवाचा झाल्यानंतर विसर्जनाची आमची तयारी आहे. ही आम्ही आमच्या गेटपर्यंत मिरवणूक थोडीशी नेणार, त्यापुढे आम्ही जेटीवरती किंवा अर्नाळ्याला समुद्रात तिकडे आम्ही घेऊन जायचा आमच्या मंडळातर्फे आमचा विचार चालू आहे. उद्या बहुतेक आम्ही सगळे एकत्र बसून कुठे नक्की जायचं ते एकदा आम्ही फायनल करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर जेटीवरती तर जेटीवरती, नाहीतर मग अर्नाळ्याला तिकडे आम्ही विसर्जनाची सोय करून घेणार.
अ, बघितलं कशा प्रकारे यांचं म्हणणं आहे की ज्या प्रकारे आता जवळच्या यांच्या परिसरात विजयनगरमध्ये जे हादसा झालेला आणि बिल्डिंग कोसळून त्यानंतर सतरा लोकांचा नाहक जीव गेलेला, तर त्यानंतर ह्या लोकांनी विचार केलेला आहे की आपण पूर्णपणे आता थाटात माटात नाही जाणार, फक्त गेटापर्यंत बाप्पाचा जो मिरवणूक असणार आहे, जे विसर्जन परिसर असतो त्या हिशोबाने ते करणार, कारण त्यांना सुद्धा या मंडळाने भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे. जसा अपघात झालेला हा मोठा प्रसंग विरारमध्ये आपल्याला पहिल्यांदा पाहायला भेटला. आता अजून लोक आपण त्यांच्याशी चर्चा चर्चा करण्याचा प्रयत्न करू. काय म्हणाल आपण पण या ठिकाणचे समाजसेवक आहे, कशा प्रकारे आपण या मंडळाला सांभाळतो?
अ, हे आमचं प्रथमच अ, वर्ष आहे जे ज्या ठिकाणी मी भंडारा आयोजित केलं आहे. आमच्या मंडळाला बावीस वर्ष झाली, पण स- हा प्रथम वर्ष आम्ही भंडारा आयोजित केलेला आहे आणि रहिवाशांचा, सर्व भाविकांचा खूप चांगल्या प्रकारे आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. अ, या ठिकाणी मंडळाला बावीस वर्ष आज पूर्ण होत आहेत आणि तेवीस वर्ष आता आम्ही पदार्पण करणार आहोत. तरी नक्कीच या ठिकाणी आम्ही या सण उत्सवामध्ये सुद्धा शैक्षणिक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो. त्याच पद्धतीने जे आमची मुलं आहेत, लहान मुलं, लहान मुली, त्याचप्रमाणे सर्व महिला, या सर्वांसाठी आम्ही या ठिकाणी संगीत खुर्ची, त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी चमचागोटी, त्याचप्रमाणे बुद्धिबळ असे विविध प्रकारचे आम्ही या ठिकाणी स्पर्धा आयोजित करतो. आणि एका प्रकारे थोड्याशा स्वरूपात या ठिकाणी आम्ही मुलांना पुढे नेण्यासाठी, क्रीडामध्ये पुढे नेण्यासाठी एक छोटासा हातभार म्हणून हा आमचा हा एक प्रयत्न असतो.
स्लम परिसरात पण एवढं चांगल्या पद्धतीने आपण हे सर्व मंडळ आयोजित केलेलं आहे, भंडारा आयोजित केलेला आहे. पुढे आता प्रशासनाने एक मोठी तुम्हाला प्रश्नचिन्ह निर्माण केलं, मूर्ती विसर्जन करणार कुठे, त्यासाठी आपण कशा पुढे जाणार आहोत?
नक्कीच प्रशासनाने जो आम्हाला आपल्या सर्वांना जो निर्णय सांगितलेला आहे की आपण ह्या ह्याच वर्षी आपल्या विरारच्या तलावामध्ये न विसर्जन करता आपण जेटीला घेऊन जा, तर नक्कीच या ठिकाणी आपण प्रशासनाला जे नियम आणि अटी घातलेले आहेत त्याचा आपण पुरेपूर या ठिकाणी पालन करणार आहोत. आणि आम्ही या वर्षी आमचं गणपती बाप्पा नक्कीच आम्ही जेटी या ठिकाणी घेऊन जाऊ. खूप महत्त्वाचा प्रश्न सर तुम्ही विचारलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. खरोखर बघायला गेलो आपण तर अगदी मॅकडॉनल्डपासून मारंबल पाड्याच्या या आपल्या रूटने आम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी प्रशासनाने सांगितलं होतं की त्या ठिकाणी आम्ही खड्डे जे पडलेले आहेत ते आम्ही त्या ठिकाणी खड्ड्याची दुरुस्ती करू, परंतु अद्यापही त्या ठिकाणी दुरुस्ती झालेली नाही आहे. थोडीशी डागडुगी त्या त्या ठिकाणी केलेली आहे. तरी मी प्रशासनाला पुन्हा एकदा सांग सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर लवकर ह्या येत्या दोन दिवसामध्ये जे रस्त्याची जी खूप खड्डे पडलेले आहेत ते आपण त्या ठिकाणी जाऊन ते खड्डे भरावेत आणि त्या ठिकाणी आम्हाला जाण्यासाठी रस्ता सोयीस्कर होईल अशी आपण सोय आम्हाला त्या ठिकाणी करून द्यावी, ही मी प्रशासनाला विनंती करतो.
जशा प्रकारे आपण सर्व धर्म लोकांना घेऊन चालतात, तुमचे संस्थापक एक मुस्लिम वर्गाचे, पण त्यांनी चांगल्यापणाने बापाचे आगमन करतात, गेल्या अनेक वर्षापासून ते सेवा सत्कार करतात, काय म्हणाल त्याबद्दल?
आमचे संस्थापक आदरणीय शिराज शेख उर्फ आमचे शेरूभाई, जे आमच्या विभागाचे स्थानिक बिल्डर सुद्धा आहेत आणि आमच्या मंडळाचे संस्थापक पण आहेत, असे एक व्यक्तिमत्व आहे की त्यांना सर्व जाती धर्माचा अभ्यासू असा एक व्यक्तिमत्व आपण जर बघायला गेलात तर ते आमचे शेरू शेठ आहेत. आणि शेरू शेठ हे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये पहिले धावून येणारे व्यक्ती अशी त्यांची या ठिकाणी या संपूर्ण विभागामध्ये त्यांचा नाव लौकिक आहे.
कोर्टाच्या आदेशानंतर प्रशासनाने सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आता मूर्ती कुठे विसर्जन करणार करायची, त्यासाठी सर्व मंडळ आता लक्षात त्यांनी ठेवलं आणि प्रत्येक गोष्टीवरती ते लक्ष देणार आहे. अजून लोक आपण त्यांची चर्चा करण्याचा प्रयत्न करू. आयोजित करतात या बावीस वर्ष झालेले, आता या वर्षी वेगळाच असणार आहे काहीतरी.
यावर्षी वेगळा असं झालं आहे की आमचा हा भंडाऱ्याचा कार्यक्रम हा यावर्षी पहिल्यांदाच झाला आहे बावीस वर्षात, त्याच्याबद्दल खूप आनंद आहे होत आहे मनापासून. राहिली गोष्ट विसर्जनाची प्रशासनाची, ते आम्ही आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांच्या विचाराने आम्ही एकत्र होऊ. अगर त्यांच्या विचाराने आम्ही अगर अर्नाळ्याला जायचं आहे तर तिथे करू व्यवस्था किंवा जेट्टीवर तिकडे करून तिथं आम्ही प्रयत्न करू. आमच्या मंडळातर्फे प्रशासनाला कोणत्या प्रकारची त्रास, कोणत्या प्रकारचा म्हणजे मानसिक किंवा आमच्या मंडळाच्या लोकांना होणार नाही याची आम्ही मनापासून काळजी घेऊ.
आता यावर्षी म्हणजे बावीस वर्ष झालेले आहेत. यावर्षी आम्ही प्रतिउत्तर म्हणजे आम्ही गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे आणि त्याची आम्ही जी वेळ अ, सेवा करतोय ते आम्ही बाप्पाला आम्ही सांगतो की आमच्याकडे काही वेडीवाकडी सेवा झाली असेल ती तू मान्य करून घे. पण यावेळी आमचे संपादक श्री शेरा शेख यांनी या- यावेळी आम्हाला चांगला स- प्रतिसाद दिलेला आहे आणि गेले अ, दरवर्षी आम्हाला देतातच आणि यावर्षी तर अजूनच चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यांच्यासोबत मा- युवा समाज आमचे राहुल शिर्के सुद्धा आहेत आणि माजी अ, अध्यक्ष अ, सुधीर हळदे आणि त्यानंतर माझे अ, आमचे अध्यक्ष रितेश परमार हे सुद्धा आमच्यासोबत आहेत. आणि यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं आहे त्या मार्गदर्शनावरती आम्ही हा जीवदानी नगर हा परिसर आम्ही एकदम थाटामाटाने गणेश उत्सव साजरा करतो. आणि आजच्या दिवसाला आम्ही महा सत्यनारायणची महापूजा आयोजित करून आज महाभंडाराही सुद्धा ठेवलेला आहे. तर या सर्व भाविकांना आम्ही तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. पण विरारमध्ये ही प्रथम दुर्घटना अशी घडली जी विजयनगर परिसरातील ही आमची बाजूचीच आहे प्र- परिसर आहे. या परिसराचा आ- आम्हाला एवढं दुःखदायक घटना घडली आहे, याचा खूप आम्हाला दुःख झालेलं आहे. म्हणून यावर्षी आम्ही जे संपादक आणि जे आमचे अध्यक्ष यांनी मार्गदर्शन केलं आहे की निव आमची अ, बाप्पाची मिरवणूक एकदम शांत पद्धतीत न्यायची आहे आणि त्याच मार्गदर्शनावरती आम्ही चालणार आहे. आणि असंच मार्गदर्शन आमचे संपादक शेराज शेख आणि अ, रितेश परमार हे अध्यक्ष यांनी आम्हाला असंच मार्गदर्शन करायचे आणि युवा समाजसेवकांनी सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद दिलाय, असाच त्यांचा पाठिंबा आम्हाला लागला पाहिजे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो.
आपण ह्याच्यामध्ये आपण काय बोलू नाही शकत. प्रशासना प्रशासन जे डिसिजन घेतील ते सगळ्यांना मान्य आहे, ठीक आहे. आणि आता आपण काय करू नाही शकत, आपण फक्त प्रे करू शकतो त्यांच्यासाठी, अजून आपण काय नाही करू शकत.
पण आपण पण ज्या परिसरात तिकडे पण अनेक अशी बिल्डिंग आहे, त्याला त्रास होऊ शकतो, जीवाचा धोका होऊ शकतो. प्रशासन कशा प्रकारे लक्ष देण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आता ते प्रशासन बघणार, ॲक्च्युली ते प्रशासन बघणार, आपण त्याच्यामध्ये आपण काय करू नाही शकत. आणि ते लोकांनी लिस्ट काढली आहे, आता त्या लिस्टवर ते लोक अंमल करणार. आता आपण त्याच्यामध्ये आपण हे नाही करू शकत.
आणि विसर्जनाला यावर्षी त्रास होणार आहे का आपल्याला?
विसर्जनाला त्रास जे बघा पूर्ण विरारमध्ये जे सगळ्यांना त्रास आहे ते आपल्याला, आणि त्याला त्रास नाही म्हणणार आपण. आपण बाप्पाला ताटामाटात नेणार, जेट्टी बोलला तर जेट्टीला नेणार, अ, अर्नाळा बोलले तर अर्नाळा नेणार, भजन करून नेणार आपण.
त्याबद्दल
जे काही आमच्या मंडळामध्ये घडलेलं आहे आणि जे आता सहकार्य जसे राहुल शिर्के साहेब आहेत, आमचे शेरू शेठ आहे, त्यांच्या सहकार्याने आम्ही यावर्षी जर भंडारा वगैरे स्टार्ट केला आहे आणि आज- अशी इच्छा आहे की सर्वांच्या साथ असेल तर आम्ही पुढचे पंचवीस वर्ष अजून असा भंडारा चालू ठेवू.
काय संकल्प घेऊन आपण या मंडळाला स्था- स्थापना केलेली आहे, आता कशा प्रकारे या मंडळाला पुढे घेऊन जाणार?
माझा संकल्प एवढाच आहे की माझ्या मंडळामध्ये सर्वांची एकी असावे आणि सर्वांना एक सर्व सगळेजण एकमेकांना घेऊन चालावे. संकल्प जर काय तर देवाच्या इच्छाने संकल्पाचा अजून बाबा आम्ही काय असं ठरवलं नाही, पण आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही देवाची कृपाने करणारच आणि मूर्ती बसवणारच आम्ही.
बघितलं आता हे मंडळाचे समाजसेवक होते, त्याच प्रकारे आता लोकांनी सांगितलेलं आहे कशा प्रकारे त्यांना होणारा अकरा दिवसा गणपती विसर्जनमध्ये त्रास ते कशा प्रकारे भोगावा लागेल, कारण की रस्त्याची अवस्था खराब आहे. त्याचबरोबर लोकांना त्यांनी सांगितलेलं आहे का आता तलावात ते विसर्जन करू शकत नाही, पण त्या तलावात नाही करलं तर त्यांना थेट विरार पश्चिमच्या जेटीवरती जायला लागेल. त्यासाठी त्यांनी अ, मोठा एक प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. कशा प्रकारे आता सार्वजनिक मंडळ काही ठिकाणी आक्रोश व्यक्त करतात, काही ठिकाणी ते प्रशासनाचा जे पण निर्देश आला त्याला सपोर्ट सुद्धा करताय. आता बघण्यासारखं असेल का अकरा दिवस अकरावा दिवशी गणपती बाप्पा जेव्हा निघणार तर किती मंडळाचा मनात आक्रोश असणार आहे, कशा प्रकारे ते बाप्पाचं थेट जेटीवरती विसर्जन करणार हे सुद्धा आपल्याला आपण दाखवण्याचा पूर्णपूर्त प्रयत्न करू. आतापर्यंत जेवढं प्रत्येक गोष्टीची अपडेट न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार. नमस्कार.